आहे माझे, त्यांनीच आज जॉईन केलं मला.
Good good. कितवा दिवस आहे मॅडम? कधीपासून जॉईन झालात आपण?
आजचा फर्स्ट डे आहे, आजचा फर्स्ट आहे.
वा वा वा, छान छान. आपलं स्वागत आहे या फॅमिलीमध्ये, आरोग्य फॅमिलीमध्ये आपण एंटर केलेला आहात आणि मामाच्या रूपात भाची सुद्धा आता मामासोबत एंट्री मारते आहे. खूप छान, आपलं स्वागत आहे. मॅडम, कसं वाटलं आपल्याला आजचा हा कॉल? आपण पाहत होतात की वर्कआउट पण केलं?
वर्कआउट पण केलंय मी, छान वाटलंय मला.
हो का, हो का, छान छान, अभिनंदन.
हा.
येस येस, आपल्याला जमला का वर्कआउट करताना, कसं वाटत होतं?
हा, जमलं, एक नंबर सर.
हो ना, हो ना.
तसंही मला डान्स जास्त आवडते.
गुड गुड गुड, खरंच छान आहे. आणि यामध्ये आपल्याला हेल्थ सोबत हॅपीनेस पण मिळून जातो आणि आपल्या बॉडीचा पूर्ण वर्कआउट करून घेतला जातो, कारण कॉलच असा डिझाईन केलेला असतो की आपण तो मेडिटेशन पासून टिल एंड पर्यंत पूर्णपणे बॉडीचा अगदी कूलडाऊन पर्यंत सगळा डिझाईन केलेला आहे तो. येस मॅडम, आपल्याला का वाटत आहे की या कॉलवरती यायला पाहिजे आणि आपण जॉईन व्हायला पाहिजे आरोग्य फॅमिलीत येऊन?
हा, नाही, मी खूप दिवसाची म्हणत होती सर की मला जॉईन व्हायचं. तर मला मी त्या दिवशी, आता तुम्हाला माझा अनुभव सांगते. <laughs> त्या दिवशी मी साडी घातली, तर मला माझ्या मम्मीने वगैरे म्हटलंय की साडीने खूप लठ्ठ दिसते.
जी, येस. Okay, yes.
तर मग मी माझ्या मम्मीला म्हटलं की साडीनं वाटते म्हटलं कसंही तसं लठ्ठ म्हटलं, कारण ती साडी रफ राहते म्हणून.
जी.
तर मग मम्मी म्हणायची की हा, कधी कधी वाटते. मग मी माझ्या स्वतःला आरशात बघितलं. आरशात बघितल्यावर <laughs> मला खूप लठ्ठपणा वाटलाय.
<laughs>
तर माझे मिस्टर म्हणायचे की नाही, 58च वजन आहे, की एवढं वजन नाहीये तुझं, राहू दे. मग मी म्हटलं की नाही, तू शेपमध्ये दिसते, राहू दे. मी म्हटलं नाही, मला तरी कमी करायचं. म्हणून मग मी माझ्या काल आज सकाळी मामांना फोन केला, तर त्यांनी मला लिंक पाठवली आणि मग मी आज जॉईन झाले.
खरं आहे सर. येस येस, नक्की आपल्या मामांचे आभार मानायचे आहेत, कारण मामांनी छान प्लॅटफॉर्म दिलेला आहे.
5:45ला जॉईन झाले.
मॅडम, आपल्याला आउटर लुक पेक्षा सुद्धा आपल्याला इंटरनली आपण फिट असणं किंवा आपल्या शरीरातील पेशींचं वय असतं ते तरुण असणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला पूर्णपणे
आणि तसंही मला आता प्रेग्नेन्सी ठेवायची आहे, पण माझी प्रेग्नन्सी मला राहते आणि ते आपोआपच पडून जाते. त्याच्यामुळे मग मी आता हा अनुभव.
अगदी खरं आहे, कारण आपल्या या कॉलवरती, येस, आपल्या या कॉलवरती आल्यानंतर खूप छान रिझल्ट आलेले आहेत. स्त्रियांसाठी सुद्धा हार्मोनल बॅलन्स असतो किंवा आपल्या बॉडीचा रेस्टिंग मेटाबॉलिझम असतो, या सर्व गोष्टी खूप छान मेंटेन होतात आणि इम्प्रूव्ह होतात. त्यामुळे आपण फक्त जोडून राहा, आपल्या कोचचं मार्गदर्शन घ्या, नक्की आपल्याला हवे असणारे रिझल्ट मिळतील.